नवी मुंबईतील Belapur सेक्टर 19 येथील शहाबाज गावात आज पहाटे एक इमारत कोसळली. या दुर्घटनेत 50 लोक बचावले असून ते सुखरूप बाहेर पडले आहेत. मात्र जे 2 लोक इमारतीखाली अडकले होते त्यांना आता बाहेर काढण्यात आले आहे. सदर इमारत 2013 मध्ये बांधल्याचे समजते व यामध्ये 3 गाळे आणि 17 फ्लॅट्स होते.
नाही, आज सकाळी दुर्दैवी घटना झाली आणि नक्कीच NMMCची सर्वच टीम कमिशनर साहेबांसह इथे काम करत आहेत आणि सगळीच लोकं जी मोस्टली लोकं सगळी बाहेर काढली गेली होती अगोदरच, पण 2 लोकं जी अडकली होती त्यांना सुखरूप काढण्यात आलेलं आहे आणि अजून एक मिसिंग आहे, तर त्यांचं काम सुरू आहे, तर ते नक्कीच लवकर काढण्यात येईल.
फिर भी हम लोग काम धंधे वाले सब गरीब लोग ही रहते हैं, उसमें कोई किसी को कुछ पता नहीं रहता है कि जीना है मरना है क्या करना है। तो अब इसका कुछ अंदाज लोगों को पता नहीं चला। अचानक से 2 दिन के बाद आज रात में बिल्डिंग में से छोटा मोटा आवाज़ आने लगा, जिसका किसी का टाइल टूटता है, किसी का दीवार फटता है। तो लोगों के मन में डर हो गया कि ये सब हो क्यों रहा है। तो अकस्मात सभी लोगों ने ये उठ के भाई भागो भागो, बिल्डिंग गिर जाएगा, बिल्डिंग गिर जाएगा। ये रात 1 बजे से शुरू हुआ और लास्ट में जाके 4 बजे तक बिल्डिंग जो है नीचे आ गई। जबकि हम लोग उसमें से बाकी ओनर बढ़ोतरी सब लोग बाहर आ चुके थे। 2 आदमी हॉस्पिटलाइज हो गए जो उसके अंदर ही दब गए थे, बाकी 2 आदमी मिक्सिंग अब वो पता नहीं है। अब।
इमारत दुर्घटनेनंतर प्रशासनामार्फत तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले. या सर्व आपत्तीग्रस्तांना तातडीचे उपचार, आरोग्य सुविधा, अन्नपाणी, कपडे, तात्पुरता निवारा आदी आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांनी याविषयी काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
आज सकाळी एक मला वाटतं 4:45च्या दरम्यान ही इंदिरा निवास म्हणून एक इमारत आहे, सिटी सर्वे नंबर 106, शहाबाज गाव, सेक्टर 19, Belapur आणि G+4 इमारत होती. 2013मध्ये बांधली अशी प्राथमिक माहिती आहे. इमारतीमध्ये 3 गाळे आणि 17 फ्लॅट्स असं होते. आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोक बाहेर आली. 39 लोक आणि 13 मुले ही आता बाहेर आलेली आहेत. अजूनही 2 लोकांचा शोध सुरू आहे. बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली ती सर्व आणि जे काही हे 39 आणि 13 लोक आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे. मला 5 वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो आणि माझी सगळी टीम आली. NDRFला इन्फॉर्म केलं. NDRFची टीमसुद्धा आपण जर बघितलं असेल तर 6 वाजल्यापासून NDRFची टीम पुन्हा काम करते आणि आता मदत कार्य सुरू आहे, शोध सुरू आहे आम्ही की नेमके अजून किती त्याच्याखाली ढिगाऱ्याखाली आहे.
तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती देऊ.
सर, इथे आपल्याला सीबीडी अग्निशमन केंद्रामध्ये आपल्याला सकाळी 4 वाजून 50 मिनिटांनी कॉल आला. आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये 2 लोक अडकलेले होते. त्या 2 लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते. अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचा शोध कार्य चालू असेल त्याच्या
सर, याच्यामध्ये लोक राहत होती का? म्हणजे फॅमिलीज किती होत्या कळलंय?
सर, तेवढं तर काही कळू शकलं नाही, पण ही बिल्डिंगमध्ये लोक राहत होते असं समजलेलं आहे.
तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी navimumbai इमारत दुर्घटना प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश navimumbai आयुक्त कैलास शिंदे व पोलिसांना दिले आहेत. Bureau report, APMC news.